बस अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. खुंटविहीर दिंडीची बारी घाटात दुर्दैवी घटना. सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर येथील दिंडीची बारी घाटात झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. या अपघातात मयत भास्कर लक्ष्मण गावित, वय 40, राहणार रानविहीर असे मृताचे नाव असून त्याच्या पश्चात पत्नी, आई, वडील असा परिवार आहे. ऐन दिवाळीत घडलेल्या या दुर्घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक ते खुंटविहीर अशी बस क्रमांक MH 14 BT 333 ही सुरगाणा येथून खुंटविहीरकडे जात असताना रात्री 8:15च्या सुमारास दिंडीची बारी घाटात बसच्या मागील बाजूने दुचाकी क्रमांक MH 15 GU 6358 वरून येणाऱ्या भास्कर गावित यांच्या वाहनास बसची जोरदार धडक बसली. धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार बसून नाक तोंडातून रक्तस्राव होऊ लागला. तात्काळ त्यांना सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र वैद्यकीय तपासणीदरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मयताचा भाऊ राजू गावित यांनी बस चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत दवंगे करीत आहेत. दरम्यान खुंटेविहीर दिंडीची बारी घाटात रस्ता अत्यंत अरुंद आणि एकेरी असल्याने याच ठिकाणी अनेकदा अपघात घडले असून आतापर्यंत तब्बल 10 ते 12 जणांचा बळी गेला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी तातडीने रस्ता रुंदीकरण करण्याची मागणी केली आहे. ही मागणी ग्रामस्थ बाळू गावित, सुरेश पवार, कांतू चौधरी, देवराम वारडे, प्रकाश खिराडी, दिनेश बिरारी, मनोहर गावित, राजू गावित, रमेश गावित, जयवंत राऊत, सीताराम पवार, आनंदा पवार, वसंत वारडे, रमेश चौधरी, मनोज गावित यांनी केली आहे.
भास्कर लक्ष्मण गावित हे माझे काका होते. रात्रीचे सुमारे 8 वाजता ह्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. हे रस्ते इथं पहा, प्रत्येक वेळेस हे रस्त्याला ॲक्सिडेंट होतच राहतात. हे रस्ते थोडंसं रुंदीकरण करायला पाहिजे, कारण की हे रस्त्याला साईड पट्टे नाही भरल्या आणि रस्ते लई खराब होऊन गेलेला आहे. ह्या खुंटविहीरच्या दांडीच्या बारीमध्ये सिंगल रस्ता आहे. ह्या रुंदीकरण झाला पाहिजे. आणि 2-3 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी ह्या दरीत ट्रॅक्टर आणि जीप पलटी झाली होती. त्याच्यात 7-8 जण जखमी झाले होते, 3-4 एक्सपायर झाले होते, जीपमध्ये 3 जण मृत्यू झाले होते. शासनाने दखल घ्यावी, ह्या साईड पट्ट्या भरले पाहिजे.
माझे नाव राजू लक्ष्मण गावित, मुक्काम खुंटविहीर ते रानविहीर इथं राहणार आहे. माझे भाऊ भास्कर लक्ष्मण गावित हा सुभाषनगर ते सुभाषनगरमध्ये काही कामानिमित्त गेला होता. तिकडनं येताना दांडीची बारी येथे बसने त्याचा ॲक्सिडेंट केलेला आहे. बसने धडक दिल्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर त्याची पत्नी आता एकटीच पडलेली आहे. तर तिला काहीतरी ST महामंडळ यांनी नुकसान भरपाई द्यावी व शासनाने पण काहीतरी त्याचा विचार करावा आणि जो काही ते असा गुन्हेगार असेल त्यावर काहीतरी कारवाई करून तिला काहीतरी न्याय मिळावा, असं माझं म्हणणं आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.